शिरूर तालुक्यात आरोग्य कर्मचाऱ्यांचा आक्रोश. गावोगावी रुग्णासाठी धावणारे पाय आता न्यायासाठी रस्त्यावर धावत आहे. शिरूर तालुक्यातील परिचारिका, लेखापाल आणि आरोग्य कर्मचारी गेल्या काही दिवसापासून ठिय्या आंदोलनावर बसले आहेत. आम्हीच आरोग्य व्यवस्थेचा कणा, पण आमचे भविष्य अधांतरी. आंदोलनकर्त्यांचा हृदयस्पर्शी आक्रोश. कोविड काळात कोरोना वॉरियर्स म्हणून जीव धोक्यात घालून सेवा करणारे हेच कर्मचारी आज शासनाच्या दारात न्याय मागत उभे आहे. 17-18 वर्षापासून तुटपुंच्या पगारावर सेवा देण्याची मागणी, नियमित सेवा, समान काम, समान वेतन आणि सेवेत स्थैर्य. या आंदोलनामुळे गावोगावी प्राथमिक आरोग्य सेवा ठप्प होण्याची वेळ आली आहे. लोकांची हाक, आमच्यासाठी लढणाऱ्यांच्या न्यायासाठी शासनाने कधी लढणार? RJ News 27 Marathi.
एकच नारा कायम करा, एकच नारा कायम करा, एकच नारा कायम करा. आमच्या
हक्काचे, समान वेतन, समान काम, समान वेतन.
आम्ही सुरुवातीला 5,000 रुपये होता, नंतर परत 6,000 झाला, थोडासा वाढला, पण आम्ही जेवढं काम केलं त्या मानाने आम्हाला पेमेंट खूपच कमी. आणि आम्ही भाड्याने राहतो. माझी मुलं पण शिकत होती. माझ्या मुलांना पेमेंट कमी असल्यामुळे पुढं असं कुठं दुसरीकडे पण पाठवू शकले नाही, कारण त्या कमी पगारात भागवणं म्हणजे खूपच भाड्याच्या रूममध्ये राहून परवडत नव्हतं. मग माझी मुलं पण अशी जेमतेम थोडंसं शिकले आणि मग मुलींचे तर लग्न केले.
2007 पासून आम्ही जॉईन झालो, परंतु आज आम्हाला 18 वर्ष पूर्ण झाले, तरी सुद्धा आमची कुठले शासन आम्हाला कुठल्याही प्रकारचं पेमेंट वाढ पण करत नाही.
आम्ही 19 तारखेपासून संपात आहोत सगळेजण. तर या संपातल्या प्रमुख मागण्या समायोजन बरोबर इतर 18 मागण्या म्हणजे त्याच्यामध्ये EPF आहे, ग्रॅज्युएटी आहे, 15 प्लस 500 ज्यांचं पेमेंट आहे त्या सर्वांना ग्रॅज्युएटी लागू करणे, विमा कवच, अपघात मध्ये जर अपघातग्रस्त झालं, गंभीर दुखापत झाली तर अशांना एक विमा कवच असं लागू करण्यात यावं. तसेच आमचा जो लॉयल्टी बोनस शासनाने बंद केलेला आहे 3 वर्ष झालेले आणि 5 वर्ष झालेल्या कर्मचाऱ्यांना, तो लागू करण्यात यावा आणि आम्हाला 25% सरसकट मानधन वाढ देण्यात यावी. या आमच्या अशा 18 मागण्यांसाठी सुद्धा
उतरलेलो आहोत. तरी शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण मान्य कराव्यात अशी आमची सर्वांची इच्छा आहे. इच्छा असून पण काही कारणास्तव मागण्या मान्य होत नाहीयेत तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.
संप आहे म्हणजे हा अगदी अतिशय असा म्हणजे आम्ही हा राज्यव्यापी संप असून याच्यामध्ये सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी. समायोजनाला वेळ लागत असेल तर ॲटलिस्ट आम्हाला समान काम समान वेतन तरी लवकरात लवकर सुरू करण्यात यावे.
एकच नारा कायम करा, एकच नारा कायम करा, एकच नारा कायम करा. आमच्या
समायोजन आमच्या समान वेतन, समान काम,
हक्काचे, समान वेतन.
आज आपल्या समोर हे सांगत आहे की सरकारने याकडे लक्ष द्यावे.
एकच नारा कायम करा, एकच नारा कायम करा. समायोजन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. समायोजन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. समान काम, समान वेतन, समान काम.